नमस्कार मित्रमंडळी, तर आज आपण बनवणार आहोत दाल तडका. अगदी थोडाफार बनवणार आहोत, त्यामुळं त्याच्यासाठी मी घेतलेली आहे इथं मुगाची डाळ आणि तूर डाळ. तर ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या करून घेतल्यात, त्यामुळे आपली अखंड डाळ तशीच राहते. तर आपण इथे लगेच आता डाळ शिजवून घेतलेली आहे, फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. पहा, साहित्य आपण सगळं घेतलेलं आहे जवळ, एक एक वस्तू टाकत आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व पाहायला मिळेल. तेल आपलं गरम होत आलेलं आहे, तर आपण आता फोडणी देऊया. याच्यामध्ये मोहरी टाकूया प्रथम, जिरे, कढीपत्ताची 4-5 पानं टाकलेली आहेत जेणेकरून त्याचा स्वाद येतो. ह्याच्यामध्ये आपण तेजपत्ता पण टाकणार आहोत. ह्या लाल मिरच्या आहेत त्या टाकलेल्या आहेत आणि जे आपलं चक्री फूल असतं तेही आपण इथे मी पाकळ्या करून ठेवलेल्या आहेत ते टाकणार आहे. तर चांगला तडका बसत आहे मिरचीचा पहा. आता हे आपण चक्री फूल याच्यामध्ये टाकत आहे. गॅस मी स्लो ठेवलेला आहे. याच्यामध्ये हळद ॲड केली. इथे आपण जो कांदा टोमॅटो प्युरी करून घेतलेली आहे ती अगदी थोडीशी टाकलेली आहे सुरुवातीला, जेणेकरून तो व्यवस्थित भाजला जातो. आता हळूहळू करून आपण हे टाकून घेऊया आणि असं भाजून घेऊ व्यवस्थित. याच्यामध्ये आपण कसुरी मेथी अशी कुस्करल्यासारखी हातावर, दोन्ही हातावर, तळ हातावर घेऊन चांगली बारीक करून त्याच्यामध्ये ॲड करायची. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकलंय आपण. हे आपलं कांदा लसूणवालं चटणी तिखट टाकलंय, 2 चमचे टाकलेले आहेत. तुम्ही आपल्या आवडीनुसार टाका, तुम्हाला किती तिखटचं प्रमाण आवडतं त्यानुसार. तर अगदी साधी सोपी सिंपल अशी मी तुम्हाला रेसिपी दाखवत असते, जेणेकरून जास्त मसाल्याचा वापर नाही करत. इथे आपल्याकडे घरी जे उपलब्ध असतात त्याच्यामध्येच मी तुम्हाला कसा डाळ तडका बनवायचा हे दाखवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जी डाळ आपण शिट्टा करून घेतलेली आहे, शिजवून घेतलेली आहे, ती याच्यामध्ये ॲड करायची.
आता हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. ह्याच्यामध्ये डाळ आपण चांगली हलवून फेटून घ्यायची आणि ही ओतून द्यायची. तर खूप छान चवीला अशा प्रकारे केल्यानंतर डाळ तडका चांगला लागतो. तुम्ही पण अशा प्रकारे ट्राय करून पहा. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये घट्ट किंवा पातळ हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही याला उकळी येऊन द्या. आपले व्हिडिओ तुम्हाला असेच वेगवेगळे पाहायला भेटतील. तुमचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे तुम्ही नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for my watching videos. ज्यांना कट आलेला तडका हवा असेल त्यांनी तेलामध्ये चटणी भाजून घ्यायची, म्हणजे तुमचा तडका हा लाल कलरचा दिसेल. माझ्या मुलाला लाल कलर तिखट जास्त आवडत नाही, त्यामुळे मी कमी प्रमाणामध्ये तिखट व्हावं म्हणून मी जे मसाल्यामध्ये आहे त्याच्यामध्ये भाजून घेते. Thank.